अ हात चालवा पटापटा, आवरा लवकर, कांदे लावून व्हायला पाहिजे सगळे आज. होय, एवढे पैसे कोणाला देणार कमवून?
हा नाताल दिले.
फाउंडेशन लावलं होतं तुम्ही, चिखल कमवून लावलं मग गालाला आत्या. तुमचा पगार नाही कट करायचे, माझ्यासोबत बोला इकडे. बघितलं का, एवढा बुलडोजर हातभर खाली जाऊ राहिल्यात. आपण शेत घेतले, शेत म्हणल्यावरती आपलं फुगीर पण दाखवायचे आणि तुम्ही पण आज मला मालकीनच म्हणायचं. धरा,
घालतोय माड्यावर मानावर.
असं म्हणलं का मी?
मग असं धरा म्हणायचं, धरा.
दिलं तरी तोंड वाकड, नाही दिलं तरी वाकड. अरे किती
कधी चहा पाकावानी, कधी चहा पांचट जार. एक माप ठेवावा, वाटी असती साखरात.
जाऊ द्या, पिऊन घ्या गाड्या. एवढा चांगला बनवलाय तरी तुम्हाला ना मग पटतच नाही. खारे आणू का दोन तीन?
नको मला आंबट पाणी होतं त्यांनी. चहा कसा द्यावा? कडक, अशी सुरकी मारली पाहिजे, अशी करून.
मी मारून दाखवू का सुरकी? सुरकीन फुरकीन. चपाती आणू का गरम करून? चहा चपाती
नको आता चपाती नको, काय नको, चहा संग पिले मी चहा, मी आले जाऊन बाहेरून.
एवढं कोणत्या घाईत निघाल्या?
हटकत जाऊ नये मांजरावानी, आले मी.
त्या मला मांजर म्हणल्या काय? रान बोका.
रेशमे साखर आण, साखर.
साखर ह्याच्यावर टाकून मला नाही आवडत सफरचंदवर साखर नाही टाकीत.
हा, अगं तुझं डोकं काय सडलंय का?
काय
अगं साखर आण, देवा पुढे ठेवायची.
कमून काय झालं?
अगं आपण ना शेती घेतली. हा,
करू आत्या सगळ्यांना सांगून आले.
अगं इकडे ये.
काय काय
लगेच उतावळा नवरा गुडघ्याला बासिंग.
मी नवरा नाही, मी नवरी आहे.
हा नवरी का व्हायना, ते मन आहे ना त्याची. ऐक ना, वाट्याने घेतली.
हा वाट्यानी होय. पण तुम्हाला माहिती वाट्यानी घेतली, मला माहिती वाट्यानी घेतली, लोकांना नाही माहित ना. सगळ्यांना सांगून आले आता शेती घेतली. आणि काय मग आज काय करायचं शेती घेतली तर?
अगं आज कांद्याला किती भाव आहे, त्यासाठी कांद्याचं रोप आणलंय, कांदे लावून घेऊ, बाया आल्यात.
हा
मी सकाळ धरणं त्याच गडबडीत होते. म्हणलं हिला अचानक काय द्यावा सरप्राईज.
लय भारी सरप्राईज दिला आत्या. मी आवडते पटापट जाऊ मग आपण.
भाकरी बांध.
हा सगळ्यांना सांगते बाय शेती घेतली.
अगं सांगू नको.
कोणाला सांगायचं नाही वाट्यानी, शेती स्वतःचीच आहे ना शेवटी.
हा आल्यावर कांद्याची गुणी आणली ना घरात, चार चार कांदे द्यायचे तेव्हा त्यांना बी आचित करायचं.
मग हा
उठ.
नाही नाही सगळ्यांना सांगत असते शेती घेतली, शेती घेतली.
अरे देवा, ही काय घरात बसायची नाही आणि रानात यायची नाही लवकर. ह्याला सांग सुगाय सांगू मुगायला.
आई गो होय आत्या, हे सगळं वावर घेतलं होय?
मारलं.
हे सगळं हे धरा, हे धरा, हे धरा, हे तुमच्या हातात धरायचं.
हा हे सगळं इथून तिथवर आहे.
आता मी इथली मालकीन आहे, मालकीन. आता मा रुबाब बघा तुम्ही फक्त. ते डबा डुबी पिशव्या माझ्याकडे देऊ नका. इथंच थांबणार आहे मी. मी काय आतमध्ये एक पाऊल टाकीन. जा तिकडे पिशवी ठेवून या. हा लयच भारी, एकदम मालकीन.
अ मालकीन बाई, ती पिशवी ठेवून ये तिथं डब्याची.
हा बोला. तू हा जा ठेवून या तुम्ही, जा जा जा.
हा धर
ऐका ते बघा, आपण शेत घेतले, शेत म्हणल्यावरती आपलं फुगीर पण दाखवायचे. आणि तुम्ही पण आज मला मालकीनच म्हणायचं. काय म्हणायचं? काय टाल
टालकीन टालकीन.
मालकीन. आता मी घरी, मी चालले घरी.
ढेकळ आहेत का रेशमे? हे बघ हे ढेकळ
हा तेच म्हणलं मग.
धर.
धर नाही, तुम्ही पिशवी ठेवा इथं, ठेवून द्या ना साईडला, ठेवा तिकडं. हा आता फक्त माझा रुबाब. लय मजा येऊ राहिली असं मालकीन. काय काय नाव आहे?
तोंड करी बात
काय झालं?
काय नाही, तिकडं बघ बाया बघ. तोंड करी बात आणि डंक खायला आता.
काय मानलं का आत्या?
नाही नाही, चला चप्पल काढा, तशाच घुसतान चप्पल काढा.
मी घुसणार नाही, मी इथंच थांबणार आहे.
हा
लयच भारी वाटत आहे बाई आज मालकीन बनून.
रेशमे आता कवर उभा राहते, चल ना आतमध्ये.
हा कुठं? हा चल फील काय नाही, म्हणजे मी इथंच थांबणार आहे. तुम्हाला जायचे असेल तर जा तुम्ही.
अरे देवा, अगं तिथं चल ना बायांच्या पाठीमाग.
तुम्ही जा ना मग, मी इथून रुबाब झाडते ना, तुम्ही जा.
तुला तसं नाही ऐकू यायचं, तुला पाण्यात ढकलीन तेव्हा ऐकू येईल.
लई तोंड चालितात नुसते.
होय चल,
आ नाही नाही जा तुम्ही, जा
अगं चल ना.
जा ना.
अगं ही फेकट ना छत्री,
अहो सारखा ना मै छत्री नका ना घेऊ तुम्ही, जा की सारखा बाजूला हो बाजूला. मालकिनीला हात नका लावू, चांगलं नसतंय.
असं मालकिनीचं तोंड फोडल्यावर
आणि मग मी घरी गेल्यावर मग मी घरी गेल्यावर हा
कस काय जाशील? खर असं दाबट ठिशीन. चल लवकर ती छत्री ठेव.
आत्या चार लोकांसमोर चव घालायची नाही. तुम्ही जा, ती ती घ्या, ते काय रोप घेतलं ना तुम्ही, जा कांदे लावा जा.
अगं त्या बाया थुकत्यांना.
कांद्या मा त्या तर मला काय करायचं, म्हणजे मी मालकीने, मला कसं काय तुकत्यान पगार द्यायचे नाही मी. ऐका मी काय म्हणते आता, तुम्ही जा कांदे लावा आणि पटापटा कांदे उगायला पाहिजे, पटापटा मार्केटला घेऊन जाऊन पैसा पैसा.
हा तू घे पैसा आणि मी इथं बाया माग इचकिती इचकिते फेस यूज तर तोंडाला.
काय हम्म. बघा तुम तुमचा निर्णय, तुम्हाला इथं उभा राहायचं असेल माझ्यासोबत छत्री खाली तर उभा राहा, नाहीतर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता.
पट्टी आणायला, कांद्याची पट्टी आणाय पाच पैसे द्यायचे नाही दातावर हाणायला, हे लक्षात ठेव.
ते बरोबर करीन मी, तुम्ही चला.
काय बाई काम करा ना. अ हात चालवा पटापटा, आवरा लवकर, कांदे लावून व्हायला पाहिजे सगळे आज. पलीकडची बाई काम करा ना, तिच्याकडून काम करून घ्यावं लागन.
अगं रेशमे, तुला लय पाप लागन, मला ह्याच्यातून चिखलात घालतीन तर मडमोनी उभा राहिली.
हा ते मॅडम नाही, मॅडम मॅडम म्हणा, मॅडम. कळलं काय?
तुझ्या ढेकळानी काढते मॅडम मी.
मालकीन बाई आहे मी आत्या. हळूहळू जा बर का, हळूहळू जा, पडतान. बघितलं का एवढा बुलडोजर हातभर खाली जाऊ राहिल्यात. काय खरंय ते बघितलं का, ते बघितलं का आत्या? जातान बर का खाली मुंडक्यापर्यंत.
थोबड तोंडाचे चल ना. म्हाताऱ्या माणसाला लावलंय तिने, बसली तिथं आणि पट्टी आणाय जाईन, तिला पट्टी आणायला लावी ती. ए रेशमे, कुठं तर पडली काय जुनी?
काय चिखल आहे आ बाई, उगच घुसले. अ आवरण लवकर लवकर, अजून पाती त्याच्या वय कधी लागायचे त्या टोकाला. काम कर. अ तुम्ही पांढरा स्कार्फ चष्म्या वाकाना टपा टपा लावा. चार लावलेत फक्त कांदे.
रोग आला तुला दिसना वय.
ओ आत्या बाई तुम हो, चष्म्याने दिसलं नाही, चष्म्याने.
हा मॅडम, हा
हम्म चष्म्याने दिसलं नाही.
Hello madam.
नाही नमस्ते मॅडम म्हणा.
हा हा नमस्ते मॅडम.
लोकांना सांगू नका मी तुमची सून आहे काय. तुम्ही करत बसा काम मजदुरीवाणी. हा
लाज नाही ना?
मला कळलं नाही ना आता तुम्ही येत असं काय करू राहिल्या. मी बोलले असते का तुम्हाला?
हा ना,
तुम्हाला भांडले असते का मी? आपलं आपलं आहे ना, घरचं नातं आहे, तुम्हाला कसं काय बोलन मी? तुम्ही निवांत करू शकता काम, तरी थोडा हात चालवा बरं होईल.
हा ना, निवांतच करते.
हात चालवा
तुला घरी गेल्यावर निवांत बघते.
लवकर, कांदे यायला पाहिजे. कांद्याची पट्टी कशी मोजायला असं
बघा ताई, बघितलं का?
कशाला काय?
हा म्हातारपणात कांदे लावायला सासूला मॅडम हाय का लाज काही? म्हणा की काहीतरी ताई.
तुमचा पगार कट, समजलं काय? कोणासोबत गप्पा मारू नका, काम करू द्या सगळ्यांना.
बरं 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 बरं
यांचं एक काम एवढं हळूहळू चालल्यावर कसं व्हायचं? कांदे लावणी
ये ना उजव्या हाताने.
कमून ऑर्डर बरं यांच्याकडे जाऊन आले मी. थांब,
कसं होतंय ती उजव्या हाताने या.
तुमच्या वाणी डोजर नाही मी. काय हो, काय हो लई तोंड चालित आहे. हा काय होतंय काय तुम्हाला? हा
थोबड नको ना चालू.
अहो मी फाउंडेशन लावलं होतं, तुम्ही चिखल कमून लावलं माझ गालाला आत्या.
इथं पालती घाली ना तुला चिखलात, तेवढा नाही तुझं डोकं ना डोकं ह्यात भरवी. काम करू लाग. ते धरती काढला अर्धा.
इकडे या अर्धा फिरता धर्मजी, इथं मी मालकीन आहे, मालकीन आत्या, तुम्हाला कळत का?
कसली कसली मालकीन?
या शेताची मालकीन.
हा का?
मग
दिवस कुठे आहे आज? हा आलाय कालायला जरा मालकीन समजन मग पटापटा केल्यावर समजती मालकीन. अगं बायांच्या माग तडा तडा केलं हे केलं आपलं म्हणून, आपलं शेत आहे ना आपलं म्हणून केलं तर मग त्यांना बायांना वाटतं उल्हास येतो.
हा. हा. हा
तूच इकडून इकडं पडले ते तुलाच बघते मॅडम बघा, मॅडम बघा, काम नाही करायचे, आवर घे करून पटापटा
काम करायचे नाही, म्हणजे यांच्या सोबत मिळून काम केलं पाहिजे.
केलं पाहिजे. हा मग शेतकऱ्याचं कसं असतं, शेतकऱ्याचं आ त्यांच्या मनात मन घालून आपण काम केल्यावर ते खुश.
हम्म, तुमचं डोकं आहे. हा म्हणजे आपण
हा तू ह्या बांधावून त्या बांधावर त्या बांधावून त्या बांधावर गेले ते घराघरान बाराबाराच बघते तुझ्याकडं ठेवते छत्रीन ती.
दोन मिनिटात आले आत्या, दोन मिनिटात आले आणि असे कांदे लाविते यांच्या सोबत. त्यांनी फास्ट लावले पाहिजे म्हणजे कसे आपली पट्टी आपल्याला मोजायला मोकळे बंडलचे बंडल.
हा
आत्या फास्ट मध्ये आले.
हा
हा आता मालकीन नाही, आता ह्या कामगारांसोबत काम करून आपण पण कामगार व्हायचं.
हा ये चल.
चलो आगे बढ़ते है. म्हणजे कसं आत्या बरोबर म्हणल्यात. आत्या बघितलं का, तुम्हाला याच्यातून चालता येत नव्हतं. हा तुमच्यावर मी डोजर नाही, बघा आता कशी पळून दाखवते. हा
हा
ते पाय फसला का? आता हात तर द्या, हात द्या.
रेशमे मला वडशीन आलंय, मारीन मी तुला. हा
डोजरच कामाला आला.
कसं होतंय? हा इथून एवढं लावलं मी सपा सपा, कसं होतंय?
तुम्ही माझ्याकडे पण द्या, बांगड्या काढू द्या. आज तुम्हाला काम करून दाखवते. आणि आपल्याला पट्टी घ्यायची कांद्याची.
पट्टी घ्यायची ना,
कांदा असा यायला पाहिजे लसलशीत.
पट्टी
चला आत्या द्या माझ्याकडे जुडी, जुडी द्या. तुम्ही थांबला तरी चालन.
तिथून घे ना.
तुम्ही काय करा, तुम्ही बसा आज, चला होऊन जाऊ द्या.
बसते इथं, बसू का?
हा हा बसा बसा, बिंदास बसा.
इथं बसू का?
तुमचे सून काम करणार आहे आज. जमायला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हजार.
अगं रेशमा, अगं ते काय पैसे आहेत का? कांदे आहेत कांदे. अगं ते मोजी ती रेशमीनी संध्याकाळपर्यंत नीट नाटक राहिलं पाहिजे, नाही तर माझं भांड फुटायचं.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावजी.
लावजी हात नका पाहिल कुणीतरी.
रावजी आत्या असं हसून खेळून काम करावं लागत.
हं.
काम तर सगळेच करत आहेत, है की नाही हो?
मी म्हणते ना, मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाच पाणी जाई.
हा.
गुलाब जाई जुई मोगरा फुलवित.
बाय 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 आता चांगला गळा निघतोय तुमचा. आता आई ग, मला लय कंबर दुखायला लागलंय. कवाची कांदे लाविते. हा ही अख्खी पात लावली मी. आता माझ्याकडून व्हाय नाही आत्या, तुम्ही तर कवाच्या बसूनच राहिल्यात.
अगं रेशमे, तू मालकीन आहे या वावराची आणि तुझं दुखलं नाही पाहिजे. तू असं उत्साहाने केलं पाहिजे. पट्टी नाही घ्यायची का?
<laughs> ते बरोबर आहे, पण आता तुमच्यावरच मीच लावून राहिले हे तर चुकीचं आहे ना. तुम्ही पण लावा ना माझ्यासोबत येऊन, मग पटापट होईन, मग त्यांना उत्साह येईन ना सगळ्यांना.
अगं रेशमे, आता हे तुझ्या हातात कारभार आहे. मी काय छोटी मालकीन आले का नाही आले, तू मोठी मालकीन.
हा ते पण आहे. मी ही पण पात अशी सणा सणा लाविते, तुम्ही बघाच. मोठी मालकीन, शेताची मोठी मालकीन. हा हा काय नाव आहे. तुमच्या सोबत लाविते थोडे कांदे, लावू काय?
तुम्ही लाविता होय?
अहो तस तर मी कांदे लावित नाही, म्हणजे मला हे काम जास्त जमत नाही, पण जमत पण, कारण की आता ह्या शेताची मालकीन कोण आहे माहितीये का?
कोणी?
अहो मी आहे, मी.
अयो तुम्ही?
हा <laughs> मग आपल्याला गर्व नाही, आपण मालकीन आहे तरी गर्व नाही, पण तरी तुमच्यासोबत मी कांदे लावू राहिले, बरोबर का नाही?
अयो, हम्म. तुम्ही मालकीण आहे म्हणून मला माहित नव्हतं.
नाही होय, तेच म्हणून मी सगळ्यांना सांगायला आले. हे आम्ही नवीन घेतलंय ना, नवीन शेत आहे आमचं. लावा लावा लावा, फास्ट फास्ट कांदे लावू.
मालकीण आहे म्हणून मला माहित नव्हतं.
अहो मग राहायचं तस.
हा ना, कळालंच नाही मालकीण आहे का. तुम्ही डायरेक्ट आमच्या संग कामच करायला लागले.
हा तेच ना. अहो लय मी म्हणजे आपल्याला गर्व नाही, बिलकुल गर्व नाही आपल्याला. हा बाई, आत्यामुळे हे सगळं मला भेटलंय. आज मला सगळे मालकीन मालकीन म्हणते, काय मला गुणगान गाऊ राहिले तर हे फक्त आत्यामुळे झालंय. आत्या लय चांगल्या आहेत. आज संध्याकाळी आत्याचे हात पाय दावीन बाई, खरंच लय चांगल्या आत्या आहेत. मालकीन मालकीन मालकीन. अरे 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 होय, अहो त्या बायका सगळ्या तिकडं गेल्या आणि तुम्ही अजून हीच पात धरू राहिले. हे असं एवढं हळू काम असतं का मला सांगा बरं.
कामाचं असतं बाई, चिखलात करावं लागत ते.
अच्छा मी काय मग कशावर बसले? मी काय फरशीवर आहे? चिखलात बसावं लागतं म्हणताय?
मा आत्याला बोलू ना, एवढं हळू काम चालणार नाही, तुम्हाला संध्याकाळी पैसे भेटणार नाहीत मग.
पैसे कहून नाही, आम्ही इथंच पैसे घेऊ लगेच जागेवर पैसे.
जागा म्हणजे मी पैसे वाटणार आहे संध्याकाळी, तुम्ही कस काय घेतान? मालकीन आहे मी, मालकीन या शेताची.
मालक तुम्ही आहेत ना?
मग द्यायचे मग, फास्ट फास्ट काम करा.
पैसे संध्याकाळी द्यायचे आम्हाला.
खुशाल एवढं हळू काम केल्यावरती. हा मालकीन मा हातात सगळा व्यवहार आहे, माझ्या आत्यानी माझ्या हातात सगळा कारभार दिलेला आहे, म्हणून माझ्यासोबत नीट वागायचं आणि फास्ट फास्ट काम करायचं. आवरा लवकर. इथं मी मालकीन असून काम करते, मालकीन असून चिखलात घुसले, मला गर्व नाही. हा नाही गर्व आपल्याला. तेच यांचे पैसे जरा हेच करावं लागते संध्याकाळी. हम्म मग कळन तुम्हाला पगार पाहिजे का नीट? होय
आमचा पगार कमी नका करू, आम्ही फास्ट काम करतो.
आता आल्या लाईनीवर, ह्याला म्हणतात मालकिनीचा रुबाब झाडायचं. हा <laughs> चला आपण यांच्यासोबत फास्ट फास्ट काम करू. अरे अरे बाई,
मला धर.
तुम्हाला धरू? अहो तुमचं वय तर एवढं दिसू राहिलंय आणि तुम्हाला धरल्यावर माझं कसं होईन? होय इकडे मी काय म्हणते, इकडे ऐका, तुम्ही तर नुसतेच कांदे फास्ट लावून राहिले. अहो, मीच मालकीन आहे, मी तुमचा पगार नाही कट करायचे. माझ्यासोबत बोला इकडे यावर. होय एवढे पैसे कोणाला देणार आहेत कमवून?
हा नाताल दिले.
नाताला देणार आहे?
हा, बंगला बांधला.
अयो
हा, म्हातारा दोन चेड वळीतो.
अयो भारी भारी.
हा, नातूनी कांदे लावलेत लय मोठे.
हा तिकडे तुम्ही कांदे लावले होय आणि इकडे मग कमून आल्या कामाला?
हा हा हा. आणि मग पोटाला नको खायला.
चांगलं यार, तुम्ही लयच कष्टाळू दिसताय मग.
हा, मग काय ठेवी नाही तर काय ते जेऊर बायजा बाईचं.
कुठून आल्या तुम्ही? हा जीव बाय बाईच.
हा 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 हा, पासष्ट असन, पासष्ट.
चांगलंय चांगलंय. वय लय असन तुमचं? वय पासष्ट?
हा
चांगलंय, जोडीने काम आतापर्यंत कष्ट करू राहिले, सोपं आहे काय?
हा हा. पण आता मला लावायच्या बाया चालल्यात आता बाजार बाजार.
बर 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 बर, बसा बा, करा करा काम करा. एक मै म्हातारी मै सासू बघितली का, तुमच्यापेक्षा कमी वय आहे, पण का हळू हळू चला ना.
अगं लाव लाव.
लाव माझी इकडे बघा, यांच्याकडून शिका काहीतरी. वय बघा त्यांचं, आणि तुम्ही चार जाग्यावर हळू हळू काय आहे? मग या लवकर इकडे चला पटकीशीन.
अगदी पडन म्हातारी.
तुमच्याकडून शिकायला लय काही भेटन. आजकालचे म्हणजे आमच्या सारखी पिढी नुसतं आम्हाला आयतच लागत आहे बर का, कष्टाने नको, कष्टाने उलट आरोग्य चांगलं राहतंय, हे आम्हाला कोण सांगणार?
काम केलं का चांगलं आहे, पोटाला पोटभर खात.
पोटभर खातय, दणकून झोपत आहे माणूस.
हा हा हा
मग काय लय अवघड झालंय.
लय अवघड.
मग आले
कांदा चांगले लाव.
आत्या आल्या का?
या पाटकेशीन चला लावा लवकर कांदे. पाणी नाही इथं, काय नाही, सगळं सुक साक पडलंय. आत्या आत्या त्या माणसाला ना मी बोलून आले जरा, त्याला सपाटा दाखवते. पाणी नाही ह्या वाफ्यामध्ये, कसे कांदे लावणार? ह्या वाफ्यामध्ये जसं पाणी चाललंय, पाणी नको का कांदे लावायला? दोन मिनिटात आले.
ए इकडे थोबड चालू नको, देत ते बरोबर सोडितोय ते पाणी.
काय
पण तोंड नको चालू.
म्हणजे ते कोण आहे? मालकीन मी आहे. तोंड नको करू म्हणजे तोंड मीच करणार, मी मालकीन आहे.
होय हा अगं रेशमे
बघितलं का इथं बसलंय. होय, आ पाणी सोडायचं ठेवलंय असं सरांमध्ये आणि खुशाली तर निवांत चाललंय. पैसे काय फुकट भेटायचेत का? चालू आहे काय चालू आहे? एवढा हळू आवाजात बोलून चालायचं नाही. पाणी सोडा इथून पटापटा, ते कांदे लावून घ्यायचे. तर एक तर इथं एवढा भाव भेटलाय वारणा मातीचा, हा, आणि एक तर मालकी आहे मी इथली. काय पटत आहे? आवरा लवकर, उठा पटकीशीन उठा. आळशावानी काम करायचं. हम्म माझ्यासारखी मालकीन पाहिजे. लय काम करून घेईन मी सगळ्यांकडून. आत्यामुळं हा चान्स भेटलाय, मालकीन झाले मी. वा, चला कांदे लावू. मालकीन मालकीन मालकीन, ज्या आत्या सांगत्यान आपण तेच करणार.
रेशमे का हात धुवायला लागली?
आ, आत्या मी लय थकले, बा, कंबर लय दुखायला लागले गड्या.
तसं असतंय वय.
मग
मालकिनीने असं कंबर गळवल्यावर ते काय करते दुसरे?
एवढ्या वेळच मालकीन मालकीन तर होतेच मी. मालकीन म्हणूनच एवढं काम केलंय, एवढ्या सऱ्या लावल्या मारल्या मातीच्या, एवढं काम केलं, तोंड एवढं चालवलं. आता काय होऊ नाही राहिलं माझ्याकडून.
तू तर म्हणते मला आमची सासू बघा सासू, आता तुला कसं होतंय? हा हे असतंय कष्टाच काहीतरी. चल आपलं घरचं शेत आहे,
हा ते तर आहेच.
उठ की मग.
नाही केलं तर नाही चालणार का? मी घरी जाऊन येते ना चक्कर मारून.
अगं रेशमे तू घरी गेल्यावर ह्या बाया ऐकत्यान का माझं?
अं?
हा आणि काम करतेन का?
कमून?
तुला बोलता येतं चांगलं, हा चांगली बोलती तू पोपटा म्हणी, तेव्हा त्या किती भराभरा लावलं बरं त्यांनी. आणि तू गेल्यावर माझं कोण ऐकन? हा आता तरी वाटेने केलंय आपण, हे घेऊन तुझ्या नावावर करते मी.
हम्म, ते पण आहे. काय
हा होय,
मानावर करणार म्हणजे मी खरोखरची मालकीन होणार आता तरी फक्त.
संध्याकाळी जमन.
हा काय
चल म्हणलं पटापटा पाणी सोडलंय त्यांनी.
आता खरं मालकीण व्हायचा टाइम आलेला आहे रेश्मा. काम करून दाखव. अरे तुझ्या नावावर जमीन होईल, आता तुझ्या नावावर जमीन खात्यान. ह्याच्यासाठी आज त्याला प्रूव्ह करून दाखवायचं की मी पण काम करू शकते आणि काम करून येऊ शकते.
मग
मालकीन बाई एवढ्या जमिनीची. <laughs>
चला मग मालकीन.
आ त्या चला चला.
हा रेशमी यायच्या आधी मला निघायचंय.
हो, मागं नंबर आहे, तुम्ही आता आलेले आहेत हो माग.
अहो थांबा थांबा, पटकीने होत्यात, थांबा.
नाही मागवा मागवा मागवा, आम्हाला घेऊन द्या आधी.
काय बँक बिंक नाही, माझी सून यायच्या आधी थांबा.
वा वा मागवा मागवा. हो, हो, पळा, पळा लवकर.
बरं, तुमचे पाचशे. हो, तुम्हाला नाही पैसे पाहिजे का?
ला- काय अ, मालकीन मी आहे, मला पैसे देऊ राहिले का?
पैसे?
आणि ते पण पाचशे रुपये.
आणि तुम्ही काम केलंय त्याचं काय?
काम म्हणजे अ, मालकीन ह्या शेताची मालकीन आहे मी.
पण तुम्ही आमच्या रानात कांदे लावले त्याचं काय? त्याचे पैसे देऊ राहिलो आम्ही.
माझी आत्या कुठे?
रेशमे हिताय मी.
येतं का म्हणून वाकून बसले असं लपून?
पगार घ्या.
पगार घ्यायला म्हणजे आत्या मला प- हा? हे कोणाचं वावर आहे?
हे आमचंच आहे.
मग तुम्ही मालक आहे त्या वावराचे?
हो.
त्यांनी मला फसवलं परत. मला म्हणलं मालकीन आहे म्हणून मी कसलं काय? चष्मा गेला चुलीत. पाचशे रुपये द्या.
तुमच्या सासूबाईंनी नेले.
हा?
सासूबाईंनी नेले.
अहो, लय काम केलंय अख्खा दिवस, लय कांदे लावले तो बाई, माझं डोकं फिरलंय, आता काय करू?
ते घेऊन
पाचशे द्या ना माय.
नाही, तुमच्या सासूबाई घेऊन गेले, डबल कसं काय द्यायचे?
मगाशी का नाही सांगितलं तुम्हाला? भांडत होते मी.
तर पळून गेल्या घेऊन पैसे काय करू?
पण तुम्ही मगाशी का नाही सांगितलं तुम्ही मालक आहेत म्हणून?
मग आम्हाला काय माहिती आता, आम्ही पैसे वाटले तुम्हाला.
अरे, आता काय येड्यात काढलंय मला, साप साप चुना लावून टाकलाय. ऐका ना, माय पैसे त्यांच्याकडे कमवून दिले, पाचशे तर द्या. चष्मा घालते आज, आत्याला सोडित नसते. आत्या.